हाय दोस्तांनो, नमस्कार. काय चाललंय, कसं काय चाललंय बघा, पॅकिंग करायचं.
असं काय चाललं नाही. आज होय होळी, होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कोणाकोणाच्या पोळ्या आहेत ती सांगा. आणि आमची बघा सुरुवातच आहे बघा पोळ्या करा थोड्या वेळाने.
हा, आता कसं झालंय माहितीये काय काय दिसतंय काय काय दिसत नाही तुम्हाला काय माहित नाही बरं का. हे लावलंय पुढे इकडे सगळं, तिला म्हणलं तिकड लाव म्हणजे दिसतं.
दिसतंय सगळं. पुढे लावते की ते करेक्ट पॅकिंग.
बर, तर आता जेव्हा वाजले ते बघा 3:30 झालते. मला 4:30ला पोच करायचं. काय इंच आहे ज्वारीचं पापड 1 किलो. हे कुठे आहे सामान?
काय
सकाळी उठावं लागतंय, काय करते आमच्या बायकोला ताप देऊन चालत काय साहेब म्हणते ते कशाला बायकोला ताप देता येईल दिवस. ह्यातला इथं गर्भवती आहे म्हणल्यावर 1 किलोचा पुढे बॉक्स आणि झाडून घे बॉक्स.
ह्यात बसतेत ना.
हा, असं उघडून झाडून घे, त्याला पॅकिंग कर. तुला चिकटीप देऊ का?
द्या की तोंड चिटकवून.
कोणाचं
माझं.
आता चिकटीप छाय तिकड आहे,
हा ना, तुमच्या बसला द्या की तिकडे.
हिमाल लागणार आहे. लय ताप देते, लय ताप देते लय.
काम करू लागती, लय ताप देत नाही. मग एकट्यानंच झोपत माझं तर काय जात.
अगं बाया, झालं वेळ चालू कालेच फिरतो. होय ग, पण कात्रा आहे तुझ्याकडं
हम्म.
बारकी कात्र कुठे आहे? बरी
कटर घ्यायचं मग.
कात्रच नाही ना, कात्र तर बघतो नाही.
कटर एक चिकट टेपला होता की कटर कुठल्या तरी.
हा
कटर चिकट टेपला एक होता तुमची.
नाही तर चिकट टेपच नाही दुसरं. ह्यात नाही टाकला मी चिकट.
नवीन काढला बे तुम्ही बी.
नाही हो, जुनाच आहे. त्याला नव्हता पण ते.
जुनी.
हा पण मला लागेल की.
दोघात घेऊ ठेवा.
बरं हा, वहीवर राहून दे बरं का. काय झालं माझ्याकडून हे काय काय टाकलं बघून दे. 2 दिवस झालं बॉक्स तयार आहे, फक्त एका गोष्टीसाठी राहिला आहे. काय करायचं उडदाचा पापड. बघा ह्यात म्या ज्वारीचा पापड अर्धा किलो टाकलं ते, अर्धा किलो ह्यात किलो.
कटर ठेवायचा मध्ये काम झाले.
हा हो मॅडम, दम देताय काय मला?
कटर
आता 1 किलो, हा 1.5 किलो आणि ते 1 किलो म्हणजे अर्धा नाही तो ह्याला सिल्वर कागद टाकायचा आहे. हा कटर धर. <laughs> असं चालायचं बायको.
देव.
टेस्टसाठी मसाला द्यायचा आहे, टाकतोय हा काय.
पावशेर मसाला काय चालेल का?
नाही. लय चालेल.
किती? 250 ग्राम. किती?
250 ग्रॅम.
जास्त आहे. बरं, गावात मी फलटणवर नेत आणि थांबून येऊ काय?
ये.
उद्या जाऊ.
मला काय विचारतो?
मग कोणाला विचारू? काय ग ठके? नाही, उद्या जाणार आहे मी स्वरान दोघं. घरी काय मग खात नाही आणि फलटण जाणार आहे मी दोघं. तुला नका यायचं, नका येऊ. काय येणार आहे तू? आज पोळे, थोड्या वेळाने पोळ्या होणार आहे का नाही? कटर तिकडे टाकला का तिकडे? वय वर ठेव की काय ना वय. तसं बरं का, माझी बायको लई विचार आहे नाही, रागाला जात नाही. म्हणजे किती भारी आहे. चिकट टेप आणला चुलतेच्यात, अजून त्याचे पैसे दिले नाहीत ना. बघा काय सांगू तुम्हाला उपयोग आहे. लय दिवस बेकार आलतो या आमच्या कारभारनं आहे का नाही कारभार?
तुझ्या बरोबर चांगलं आहे.
कुणामुळं?
माझ्या मुलं.
बहीण भावामुळं, ताईंमुळं. खरं आहे ना माझं का चुकतंय माझं काय सांगा. आता आमचं असं चालायचं हो, बोलत बोलत तुम्हाला बोर होत नाही ना? आणि एका ठिकाणी धावतोय मी व्याज. हो हो, नाही हो, मदतीला कोण येत नाही. तुम्ही म्हणचाल मग चांगलं राहायचं, भांडणं करायची नाही, ती तंटा करायची नाही कोणाशी, हिचा वाद घालायचं नाही, कोणाला काय म्हणायचं नाही. अहो किती गोड बोललं, किती उचलून धरलं तरी नाही हो, नाही काय ते आहे का नाही कारभार काय बोला ना.
मला लागली झोप.
झोप आली होय? होय, झोप आली होय? झोप नको इथं थोडा वेळ. मी फलटण नेस तर झोप नको. फलटण नको नाही मग झोप. हां, कुरिअर तेवढं देऊन ती.
बस का आता कागद?
हां, शेवाळ्या तिथे तर शेवाळ्या केलते. शेवाळ्या दाखवतो ना.
हो का?
शेवाळे, हां, टपात शेवाळे येत्या आणि रव्याच्या आणि गव्हाच्या मिक्स एक नंबर होते त्या. रवे नुसत्यात नाही चाल, टेस्ट लागत नाही. दोन्ही मिक्स असल्या का नाही टेस्ट लागते. दादा म्हणजे काय लागत चिकट टेप? आता तुम्हीच बघा की एकाच बॉक्सला एक चिकट टेप संपतो. आज ह्याला पत्ता लावायचा आहे. अहो लय ताप आहे, कष्ट करेल एवढं कमी आहे का नाही?
हम्म.
आणि तशी माझ्या बायकोची मला साथ आहे महत्वाची, आणि तुमचा आशीर्वाद आहे. बाकी काही नाही बघा, देणं घेणं नाही, काय नाही कोणाशी, तेवढंच राहून द्या. तुमचा आशीर्वाद आणि बायकोची साथ.
1 किलो भरायच्यात ना?
हो, 1 किलो. हा बॉक्स मला वाटतं 60-70 ग्रॅम असेल.
हो, 68.
100 ग्रॅम झाला पाहिजे बॉक्स, म्हणजे
हा, 68.
1100 ग्रॅम झाला पाहिजे टोटल. ध्यान ठेव. म्हणजे काय होईल, 60-70 30 ग्रॅम एक्स्ट्रा जाईल. त्याचं पॅकिंग मी करतो बरं का, तू करू नको. ताईंचा व्हिडिओ टाकायचा आहे ताईंना. ताई म्हणजे आमचं जे बनवताय का नाही त्याचा व्हिडिओ पाठवा. त्यांचं शेंगदाण्याचं लाडू आहे इथं. परत काय ग,
कारळ्याची चटणी, तिळाची चटणी, थालीपीठ आहे, सांडगं इथे.
बरंच वस्तू त्यांच्या इथे. म्हणजे एका बॉक्समध्ये 1.5 किलो भरलंय आणि दुसऱ्या बॉक्समध्ये 0.75 किलो भरलंय. म्हणजे ती 1 किलोचं पैसे द्यावं लागणार त्याला आणि ह्या 2 किलोचं पैसे द्यावं लागणार. बोला मग, म्हणजे एक्स्ट्रा चार्ज जर जातो का नाही मला सांगा तुम्ही. त्यामुळे दर तसा येतो बॉक्समुळं, कुरिअर चार्जमुळं, दुसरं काही नाही. मला बरेच ताई सांगून द्या दादा, तुमचं दर किती बी असून द्या पण टेस्ट एक नंबर आहे का नाही? आणि इथं एक नंबर. हो का, आमचं आलं सावकार, सावकार आले.
नाही बसत आहे, मला वाटतं बॉक्स बारका आहे का काय माहिती.
काय कंस चालताय काय?
हा
कारखाना चाललं कंस चालतंय.
हो, अहो कणस आपली मका करायची पुढच्या हप्त्यात खर्च करायची.
आता सांगून ठेवा.
आता सांगून ठेवू लागतं का?
मकाचं कवाच बदली करून टाकली, चाळण आणि फिळण आणि सगळं बदल.
काय नाही नाही नाही, ते तुमच्याकडे हे सगळं आहे बरं का.
तुम्ही पैसे द्यायना आणि काय करायचं मग?
असं देव सावकार म्हणलं का ना तुम्हाला अगोदर असताना सावकार आला आहे का, पैसे मागायला की झालं का ना बघा.
हम्म?
मी म्हणलं का माझा शब्द खोटा ठरला काय?
सावकार म्हणजे आम्हाला लावताना दानाला. हा?
हा हा का, आमचं दाजी आहे ती सावकार तुम्ही नाही बरं का, आमचं दाजी आहे. ह्यांचा चॅनल एक आहे,
हम्म.
सांगा चॅनल तुमच्या नाव, चॅनल नाव सांगा की तुमच्या युट्यूबचं
चॅनल फेमस होईल आमचा लय.
फेमस करायचं म्हणतो दाजी सांगा म्हणतो, सांगा की.
चॅनल चॅनल आहे व्यवस्थित. मृदागंध.
चॅनलच नाव तर.
हो, मृदागंध आहे आपलं शेतीविषयक माहिती आहे.
आणि कट टाकलं. आणि कट टाकला चॅनल नाव बदली कधी गेलं हं?
कवाच की कवाच.
आणि मला सांगितलं तुम्ही.
आता तुम्ही कुठं मिळतच नाही.
बघा बघा दोस्तांनो, नाव होतं दादा सोलवणकर चॅनल नाव होतं.
आहे का? हा, ते तर आहेच की.
मला माहित नाही कधी बदली केलं तुम्ही. मग नवीन काढलं का?
नवीन आहे, नवीन आहे.
मग मला सांगितलं तुम्ही. दाजी चॅनल काढायचंय.
अहो, सांगितलं की तुमचं आपलं बोलणं झालंय की त्यांना माहिती, ते बघतात व्हिडिओ आणि तुम्ही कसं काय बघत नाही? म्हणजे तुम्ही आमचं कशाला बघताय गोरगरिबाचं, आहे का नाही?
हे बघा. आहा, आहा, हो हो हो, बरोबर आहे.
आहे का नाही? तुम्ही मोठी माणसं,
असू द्या, असू द्या, असू द्या
गोरगरीब.
<laughs> मोठी माणसं बघतात का बरं का चॅनल?
हो, असू द्या, असू द्या हो. गरीब माणसाला हे नका.
पाणी बिणी कसं काय विहिरीला?
हा,
विहिरीला पाणी बिणी कसं काय?
हे बरं आहे की आता.
बरं आहे ना? बोरला, बोरला आहे.
तुमच्याकडे कसं आहे वर? तिकडे वर कसं आहे? तलावात पाणी आलंय ना भरपूर.
कट्ट पाणी वाहतंय आमचं वड, खळखळ खळखळ खळ.
कुठं पाणी वाढत वाहत नाही, खाली पाणी काहीच नाही.
अहो, खळखळ वाहतंय, महिना झालं.
खाली पाणी काहीच नाही.
पंखा नाही होईल लागला.
हा, पंखा नाही.
पंखा नाही आहे की पंखा लावू का?
गरीबाचं घर आहे, गरीबाचं घर आहे, गरीबाचं घर आहे.
हा, तीच आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब आहे म्हणलं, आम्ही गरीब आहे.
त्या इथं एसी नाही तुमच्यासारखी, कूलर नाही आमच्याकडे दाजी.
पंखा नाही लावला ते
दाखवू का एसी त्यांना?
कुठे? दावा की, दाखव, दावा की, दावा की, दावा की, दावा, बिंदा दावा.
दाखवू का व्हिडिओ मध्ये एसी? घराच्या मागे लावला एसी, तिकडून इकडं.
मी माझ्या भावा बहिणीला कधीच मी असं नाही ठेवलं अंधारात की माझ्या वस्तू ही आहे बाबा, तुम्हाला दाखवली नाही.
पंखा तर आहे ना, म्हणजे तीच गरीबाची एसी.
पंखा एक साधा आपला. <laughs>
काय म्हणायचंय?
झाडाखाली गेलं की
हे
हवा तर आम्ही नाही फॅन लावू
असं आहे बघा दाजीचं काय. दाजी
असू द्या.
त्यामुळं
लाईव्ह आहे का?
असतंय का नाही? होय.
लाईव्ह आहे.
नाही ना, व्हिडिओ आहे. दाजी आहे का नाही बघा, सावकार सारखं दिसत का नाही? तब्येत, दाढी बिडी एखादं बिल का नाही जाग्यावर. <laughs> काय म्हणताय दाजी?
तेवढा आहे.
गमले आलाय तुम्हाला?
अहो, गरम होत तीच काय अचानक आल्यामुळे.
बाहेर नाही आलेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला गरम लय होते.
लावू फॅन?
हा, चालूच करत नाही मी फॅनला.
पाणी असलं तर चला चला.
होतंय का ती सर थांबतंय का?
हाय.
इकडे जाऊ की.
स्टूल आणते की ठेवून काय माहिती.
नाही नाही, इकडे फिरून त्यांच्याकडेच.
राहू दे, नुसतं तोंड इकडे कर.
हवा एवढ्या लांब येईल का?
अहो, किती येते
आणि आम्हाला पेडनाथ भेटलं परवापासून मला खवायची.
हो, पुढं हल्ल काय?
नाही आमच्या.
दुसरं लावा बटन दाबा.
अहो नाही, गरीबाचा फॅन आहे दाजी, तसं चालू नाही.
दाबा नाही पुढचं काय होतं?
चालू आम्ही नाही, संध्याकाळचं बी गरम नाही होत आम्हाला.
बर.
खिडकी उघडते ती.
कुरडया पापड अर्धा.
हम्म. एक नको नको, राहू दे, राहू दे, तांब्या भरून घ्या फक्त, जाऊ दे, असू दे,
येते का हवा स्टूलवर ठेवून? आणा स्टूल येताना.
गार गार नाही पाणी बरं का दाजी? फ्रीज नाही
असू दे.
दाजी पण गम असा घेता.
ती व्हिडिओ चालू असल्यामुळे तुम्ही बोलणार आता काय काय का नाही?
हे झालं काय म्हणजे खरं ते सांगते, फ्रीज आमच्यात खरं आहे फ्रीज तुम्हाला माहिती.
नाही
तुमच्या शरीरात येईल तेव्हा मग फ्रीज मधले पिऊ. काय झालंय, लांब जावं लागतंय सारखं घ्यायला सामान.
लांब काय? कुठं लांब काय? जागा घरपोच सेवा दिली काय?
ना उठावं लागतंय हो, उठावं लागतंय.
हम्म?
हे काय ज्वारीचं पापड बघा तयार आहे.
हम्म.
तयार सगळं झालंय, फक्त काय झालं महत्वाचं काय झालं माहिती आहे का?
कसा दर लावला त्याचा?
कुरिअर लांबतं. एका गोष्टी एक गोष्ट राहिली का नाही की कुरिअर लांबतं.
मला जागातलं जाऊ दे.
वस्तू माहित नाही का?
दाजी काय म्हणताय? दाजी बोला की. होय हो दाजी, काय म्हणताय बोला की. कुरडे दाजी कशा कुरड्या ते बघितल्या बाहेरच्या पाहिजे का? जमते ते का मला?
तुम्हाला जमणार नाही असं होईल. कसं किलो आहे ज्वारीच्या?
500 रुपये.
500 रुपये किलो.
हम्म.
आणि ही कुरड्या कशा?
वजन बघितलं का?
515 होय.
हा, कमी आहे का? कॅरी बॅगला कमी आहे का? आपण ह्यात करत नाही, पापात पाप करत नाही, मापात पाप कधी करत नाही. अजून एक कॅरी बॅग लावतो.
चांगला वाळवायच्या व्यवस्थित खट्टमध्ये.
मग
नाही नाही, वाळवून मग पॅकिंग करायचं, परत वाळवायला लावता तुम्ही.
नाही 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 नाही, वाळून पॅकिंग करायची बघा, बिगर वाळ ओलेच ती होई.
ओलं कशाला देताय? ओलं मग खराब होईल किती. पॅकिंग करूनच देताय हो.
दाजी दाजी काय म्हणतो ते बैल घ्या वा ओले आहे म्हणतो ते. अरे बुगा झाला तुम्हाला आल्यावर तुम्हाला कळत देतो बघा त्यात बुगा आहे का नाही. म्हणलं का दाजी मला हे नव्हतं ते गरीबाला. <laughs> दाजी काय म्हणताय बोला की. झालं चार्जिंग उतरत आली हा.
काय कर
मसाला कुठे? मसाला आणखी तिनंच बरोबर करतो. ठेव ठेव इथं.
आम्ही तुमच्याकडे देते या.
राहून दे. मसाला आहे का ना त्यांचा 1 किलो भर, बाकीचं नीट ठेवतो तसंच सांडू नको खाली हा. आता मी काय करतो, ही शावच पकडायचं का नाही?
हम्म.
किती ग्राम आहे?
ठेवा.
किती येतं?
326.
326 आहेत. मी सेपरेट किती आणि 200 ग्राम सेपरेट देतो हे का नाही? असं करू. ही किती येतं?
350.
100 ग्राम काढ, 150 ग्राम काढतो यातलं. कशात काढू?
काढा कागदात कशात तरी. चालेल.
मम्मी.
काढा त्याच्यात.
मम्मी बाबू
ही कसं आहे बिगर उपासाचं आहे ती, जिरं टाकलं जायची.
गडीभर थांबा जरा.
मम्मी उशीर.
मिरची पावडर सांडली जरा, सांडल तिखट लागेल तुला अंगाला. दोन्ही मी पण तुला देते जेवाय, मला भरून दे जरा.
मम्मी.
नाही कुटायचं आहे का नाही?
सगळं अष्टमी.
कुटायचं आहे सेपरेट दूध टाकायचं आहे.
टाका.
ऐक की, किती येतं?
मम्मी. अष्टमी.
168.
अष्टमी अष्टमी मम्मी शकत अष्टमी.
दिली का तुला? दिली नाही ना?
किती झालं?
टाका की 200. झालं
दो.
किती झालं?
झालं 200.
अष्टमी.
आता ह्यांचं सेपरेट करू. हे झालं ह्यांचं. ह्यांना परत करू ह्यांची पॅकिंग. अगोदर मला ती पॅकिंग करू. म्हणजे राखी ताईचं आहे का नाही, ती मागणी करू. अगोदर ह्यांचं देऊ.
पप्पा.
काय
पेन.
गोव्याचं.
काय आहे केलं?
मी चटणी केली या, हळद हळद केली पॅकिंग.
पप्पा.
जरा 2 मिनिट थांब, काम चाललंय माझं.
फक्त मसाल्याची भरती नाही काय, फक्त मला मिरची पावडर भरायची. मिरची पावडर कुठे आहे?
हाय की.
इकडे.
हा, ठीक आहे, 1 किलो करून डायरेक्ट.
1 किलो करून मी मिरची पावडर भर.
अर्धा अर्धा किलो करायचे डायरेक्ट.
डायरेक्ट 1 किलो कर. हे ह्यात बसेल का गं? नाही बसणार.
ते विचार.
दोन ठिकाण करा अर्धा किलो. तर घाटी मसाला एकदम चांगल्या पद्धतीने बनवलेला मग घाटी मसाला आहे बघा ही, आणि एकदम सुटसुटीत आहे. गिट्या नाहीत, काय नाही काय नाही, टेस्ट एक नंबर आहे.
घ्या उचला अर्धा किलो.
सेम तसंच केलं जाईल, तुम्हाला आता दिलं जाईल.
पॅकिंग करा. ते डबल कागद लावा साधं डायरेक्ट.
पप्पा, पप्पा, मग ते.
हा, काय म्हणलं का?
कोण नाही येत नाही आमचं नाही तर आणून टाकू नेलं पण आमचं काय
नाही नाही, एकदम काढून ठेवा म्हणायचं, मग नाही वर वर नेऊ नका म्हणायचं.
वेळ नाही म्हणते.
कसं आहे माहिती आहे का,
लक्ष ठेवायला नाही तिथं कोण कोणी नेलं सुद्धा कळायचं नाही.
तुम्ही थोडं टुपू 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 आणायचा, काय त्याचा उपयोग आहे?
ती त्यांची वेळ माझ
तुम्हाला ज्यावेळेस वेळ गावल त्यावेळेस नाही म्हणायचं.
आमचं नाही किती अवघडलं बाबा, सगळे आमचं वर्ष अवघड झालं. आम्हाला माहिती नाही.
वजन किती ग्रॅम करतील वरती?
5.
कमी द्यायचं नाही, अर्धा किलो.
150च ग्रॅम आहे. 1.5 किलोच आहे आता राहिली.
हा, 1.5 किलो राहते. पॅकिंग करून ठेव तिकडे. त्याला गिरायक आहे, म्हणजे कस्टमर आहेत त्याला. ते आता नंतर देऊ, हप्त्यात नाही, पुढल्या हप्त्यात. दुसरं बनलं ना त्या जोडीचं.
ही बी आता अर्धा अर्धा किलो करायला लागेल, कारण 1 किलो आहे ना.
हा, अर्धा अर्धा किलो.
हळद झाली ना.
हळद झाली. डबल पॅकिंग करून सिल्वर कागद प्यारला पॅक केला जातो अर्धा किलो पॅकिंगला. बघा, ही मसाला आहे बरं का. ध्यान ठेवून.
आता 4 वाजता चालते, आम्हाला जायचंय. 4:30 ते 5 वाजेपर्यंत तुम्हाला फलटणमध्ये पोचायचंय. शेवटची गाडी पुण्याला डायरेक्ट जाणार आजचा माल. आणि उद्या जर सुट्टी असेल तर ती परवा दिवशी तुम्हाला बदलापूरला 3-4 कुरिअर बदलापूरची ती ती शनिवार तुम्हाला मिळेल, है का नाही? एवढं होईल. चला, बॅटरी तर उतरली. हे तर व्हिडिओ थांबवतो ही, है का नाही?
आता चार्जिंग लाव आणि ते परत फोटो पाठवून.
चार्जिंग लावतो. फोटो पाठवायला लागणार आहे तुम्हाला. ओके मग.